मोठं अपयश हे पण असते. रस्त्यानं जाताना कोणतरी म्हणतं ना, ती बिघडलेली पोर तेजे आहे, हे बिघडलेलं कार्ट तेज आहे, त्यावेळी बापाची चार चौघात मान खाली जाते ना, बाप आमचा तवा संपतो दिदीनो, बाप त्यावेळेस संपतो. कोणतरी म्हणतं अरे हे बिघडलेली पोरगी तेजी आहे, अरे चार चौघात छाती काढून बापाची छाती ज्यावेळी खाली जाते, त्याचे खांदे खाली जातात ना, त्यावेळी बाप आमचा संपतो. की जो बाप समाजात ताट मानेनं वागत असतो, ताट मानेनं जात असतो आणि आपल्या चुकीच्या वागणुकीमुळे कोणतरी म्हणतं हे चुकीचं कार्ट ह्यांचं आहे, त्यावेळी बाप आमचा संपतो. काही करा पण आपल्या आई बापाला कधी कमीपणा देऊ नका. तुम्हाला देवाला भेटू का मी? देव बघायचा आहे का? बघायचं आहे? हा, एकदा छोट डोळे तुमचे एकदा दोन मिनिटं बंद करा आणि जो देव दिसतोय ना त्या देवाला एक प्रॉमिस करा, त्या देवाला एक शब्द द्या, काही उद्या या जगात बाबा तुम्हाला कमीपणा देणार नाही, काही उद्या या जगात आई तुला कधी कमीपणा देणार नाही. एक दोन मिनिटं डोळे बंद करा आणि बघा त्या आई बापाला एकदा शब्द देऊन बघा जमतंय का. एक दोन मिनिटं डोळे बंद करा तुमचे, बघा कोण दिसतंय पुढं. करा दिदीनो, जो देव पुढं दिसतोय ना त्या देवाला एकदा शब्द द्या, काही येऊ दे बाबा, काही येऊ द्या, किती अडचणी येऊ द्या, पण तुम्हाला कधी कमीपणा देणार नाही. चार चौघा तुमची मान खाली जाईल असं आयुष्यात कधीही वागणार नाही. हा विश्वास त्या देवाला द्या, कारण बापासारखा देव या जगात कुठंच नाही बाळांनो, हे सदैव लक्षात घ्या. तुम्ही जन्माला याच्या अगोदरपासून तुमच्यावर प्रेम करतो आणि त्या काळात करतो ज्यावेळी मुलगी जन्माला आली ना तर लोक म्हणतात जबाबदारी जन्माला आली, त्या काळात तो बाप तुम्ही जन्माला याच्या अगोदरपासून प्रेम करतो. तुम्ही जन्माला आल्यानंतर एखादं मिठाईचं दुकान बघितलंय ताईनो, आणि त्या मिठाईच्या दुकानातनं बर्फी घेऊन अख्ख्या भावकीत अख्ख्या गावात पाठवून सांगितलंय माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली. मित्रांनो, तो विश्वास आमच्या बापाला आम्हाला देता आला पाहिजे. जगात काही उद्या, जगात काही उद्या, परंतु आपल्या वागणुकीमुळे, उघडा डोळे, आपल्या वागणुकीमुळे आपल्या आई बापाला कमीपणा नाही आला पाहिजे, कमीपणा आला नाही पाहिजे. साहेब, या दिदींचं तर सगळ्यात जास्त मार्केट आहे आता. आता मुलींनो दिदींनो सांगू का, तुमच्यासारखं मार्केट कोणाचंच नाही आता, आमच्या पोरांचं पण नाही. कारण आता पोरांची लग्न ठरावी म्हणून मोर्चे निघतात, तुमच्याकडेच निघाला होता इकडं. म्हणजे आता अधिकाऱ्यांनी मोर्चा पोरांची लग्न ठरवायची का काही, हा प्रश्न. तुम्हाला मार्केट आहे, फक्त तुम्ही कुठला तरी भंगार माल शोधायच्या उद्योगात पडायचं नाही. लक्षात घ्या, कुठलाही बेंटेक्स माल बघायचा नाही. तुम्ही घरात थांबा, बाप तुमच्यासाठी राजपुत्र शोधून आणेल. आम्हाला कळलं पाहिजे, आम्हाला नुसतं स्वप्नावर जगता येत नाही. त्याचं हे स्वप्न आहे, त्याचं ते स्वप्न आहे, ह्या स्वप्नावर आम्हाला जगता येत नाही. आमच्या बापाने जी स्वप्न बघितलेत ना तुमच्यासाठी, ती स्वप्न सत्यात उतरायसाठी आम्हाला जीवाचं रान करता आलं पाहिजे. तुम्ही किती तास मोबाईल वापरता? मोबाईल इथं वापरत नाही. कमी करायला जमल का? किती जणांना जमल मोबाईल कमी कराय? करा, हात खालती करा थोडस. तुम्हाला आणि ज्यानं हात नाही वर केला, ज्याला जमणार नाही त्यानं उद्याच्याला जाऊन चांगल्या डॉक्टरला दाखवून घ्यायचं. कारण तुम्ही मानसिकदृष्ट्या आजारी आहात. ज्याला मोबाईल विना जमत नाही ना, त्यानं एक चांगला डॉक्टर बघायचा आणि त्याला दाखवून घ्यायचं. जमेल का? एक गोष्ट सांगितली तुम्हाला, मोबाईल कमी करा. आणखीन एक गोष्ट सांगतो बाळांनो, तुमची संगत चेक करा. आपल्या शेजारी बसलंय कोण? आता नव्हे, आता लगेच इकडे तिकडे बघू नका. तुमची सण आपली कपडे सणावाराला पण बदलली नाही, परंतु जर आपण म्हणलो ना की मला नवीन ड्रेस पाहिजे तर चांगला ब्रँडेड घेऊन देतो बाप. बाप कधी बघत नाही मला मिळालंय का नाही, पण माझ्या पोरांना तो कधीच पडून देत नाही. हा सगळ्यात मोठा विश्वास असतो. त्या विश्वासाला फक्त कधी तडा जाऊन देऊ नका. आयुष्यात काही करा, त्या विश्वासाला फक्त तडा जाऊन देऊ नका. सारखं वाटतं बाप मला सारखा बोलतो, ही बोलतो. अरे बापाची बोलण्याची पद्धत असते. आयुष्यात स्पीड ब्रेकर असतात ना, एखाद्या स्पीडने गेल्यानंतर थांबून, अरे बाप आम्ही वळणावर जावं, व्यवस्थित वेगानं जावं म्हणून बोलतो. बाप कधी प्रेम व्यक्त करत नाही, कधी बाप खुशी घेत नाही, पण आईला दहा वेळा विचारतो तो कुठं गेलाय, ती आली का नाही. हे असतंय बापाचं प्रेम. आयुष्यभर बाळांनो ते आम्हाला जपता आलं पाहिजे. मोबाईल किती जणांना जमेल कमी करायला? बाळांनो थोडा कमी करा, हात खाली घ्या, थोडासा कमी करा. दुसरं काय कराल? आणखीन एक गोष्ट सांगितली मी, हा संगत, बरोबर ना, जी तुम्हाला घडवते आणि बिघडवते पण. एकदा आपली मैत्रीण चुकीचं सांगते का एकदा चेक करा ना. मित्र आपला काय सांगतो एकदा चेक करा ना. आमच्याकडं प्रत्येक गोष्ट आमच्याकडे प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह पाहिजे. काय आम्ही करू ना ती शंभर टक्के पॉझिटिव्ह पाहिजे. निगेटिव्ह मित्रांची संगत अजिबात आयुष्यात ठेवू नका. दीदीनो इकडे बघा, तुम्ही म्हणल्यानंतर थांबणार आहे. मी काय सांगितलंय? तुम्ही म्हणल्यानंतर मी शंभर टक्के थांबेल एवढी मला कल्पना आहे. फक्त काय आहे की आता नशिबाने ऊन थांबले तोपर्यंत आपण थोडा वेळ बोलून घेऊ, बरोबर ना? मोबाईल कमी करा, संगत चेक करा आणि जी परिस्थिती दिली ना देवानं त्यात लढायची ताकद ठेवा. काही येत नाही, कुठलीही परिस्थिती तुम्हाला अडवायला येत नाही. देव सदैव तुमच्या बरोबर असतो. तुम्ही झटण्यासाठी तयारी ठेवा, काही नाही. लक्षात घ्या, यश पंचवीस वर्षानंतर तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुमच्या आई बापाला विचारलं जात नाही तुझ्याकडे किती फ्लॅट आहेत, किती बंगले आहेत, किती एफडे आहेत, किती जमीन आहे. एकच विचारलं जातं, मुलगा काय करतो आणि मुलगी काय करते आता, बस. तुमच्या आई बापाचं कर्तृत्व निघतं त्याच्यावर. आणि सांगितलंय तुला उभं राहता येणार नाही, तुला चालता येणार नाही. ती आपली पोर म्हणते मला धावायचंय, मला पळायचंय, कसं शक्य आहे? पण आईने सांगितलं बाळा शंभर टक्के पळची. विचार करा, ज्या पोरीला चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, तिची आई म्हणते बाळा तू शंभर टक्के धावशील. आणि ती पोर एक एक पाऊल टाकायला लागली, शाळेतल्या स्पर्धेत भागा घ्यायला लागली, पाठीमाग उभी राहायची, आपले पाय कसा तरी पुढे टाकायची, पायची उभं राहायची आणि प्रयत्न करत राहिली. आणि ज्यावेळी कॉलेजला गेली ना त्यावेळी तिथल्या सरांना म्हणते, सर मला ऑलिम्पिक मध्ये पळायचं आहे. सरालाही प्रश्न पडला. सर म्हणले अरे तिला डॉक्टरांनी सांगितलं होतं तुला उभं राहता येणार नाही, ती पोर आता कशी तरी चालायला लागल्या, ती विचार करते मला ऑलिम्पिक मध्ये पळायचंय. अरे जगातले सर्वोत्तम धावपटू असतात, त्या ती विल्मा म्हणते मला पळायचंय. सर म्हणतात बाळा तू शंभर टक्के पळशील. त्या ऑलिम्पिक मध्ये पळायला उभी राहते. तिच्याजवळ जूट नावाची मोठी स्पर्धक असते, परंतु बाळानो एक नाही दोन नाही, त्या ऑलिम्पिक मध्ये हे विल्मा तीन सुवर्ण पदक जिंकते आणि जगातली सर्वोत्तम धावपटू ठरते. तिला डॉक्टरांनी सांगितलं होतं तुला चालता येणार नाही, तुला उभं राहता येणार नाही, ती विल्मा जगातली सर्वोत्तम धावपटू ठरू शकते. तर देवानं आपल्याला जन्माला घालताना किती काय काय दिलंय. मग आम्ही का म्हणतो मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही. बसू नका. लोकांनी जर सांगितलं तुला जमत नाही, तुला झेपत नाही, फक्त आई बाबांचं ऐका. एकदा एका डोंगरावर काही बेडकांची शर्यत लागली की जो डोंगरातल्या वरच्या देवळापर्यंत जाईल त्याला विजेता करायचा. एकदम खडा डोंगर होता, मोठा डोंगर होता. काही बेडकं चढायला लागली, त्यावेळी खालची बेडकं ओरडत होती, नाही जमायचं, नाही झेपायचं. त्यातनं काही जण खाली येत होती, परत येत होती, आपल्याला जमणार नाही, झेपणार नाही. आणि काही दोन तीन बेडकं वरती गेली आणि वर गेल्या नंतर त्यांनी खालच्यांनी सांगितलं, अरे तिथनं पडाल. त्यावेळी ती दोन्ही बेडकं खालती आली आणि एक बेडूक फक्त मंदिरापर्यंत पोहोचला. आणि ज्यावेळी तो तिथं पोहोचला ना, त्यावेळी गावातनं त्याची मिरवणूक काढली आणि मिरवणूक काढल्यानंतर त्यांच्या घरातल्यांना बाकीच्यांनी विचारलं, आम्ही ह्याला सांगत होतो तुला जमणार नाही, झेपणार नाही, तरी हा गेला कसा? त्यावेळी घरातली सांगतात ह्याला ऐकू येत नव्हतं, त्यामुळे तुम्ही काय म्हणताय हे त्यांनी
हा ते सर मी कार्यक्रममध्ये कार्यक्रम झाला का फोन करतो तुम्हाला. चालतंय.
थांबवूया आपण ना? ए.
हॅलो, हा, सर्व विद्यार्थ्यांनी गोंधळ.